नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, NEET U G दोन हजार पंचवीसचा जो पेपर होता त्या पेपरचा जो डिफिकल्टी लेवल आहे तो खूप हार्ड होता. अनेक विद्यार्थ्यांना पेपर अवघड गेलेला आहे. तसेच काही विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हे तिन्ही पोर्शन अवघड गेलेले आहेत. हे जे काही पोल आपण Balaji Educare मार्फत कंडक्ट केले होते ते पोल तुम्ही आता स्क्रीनवर पाहत असाल. ओव्हरऑल जर आपण गृहीत धरलं तर NEET U G दोन हजार पंचवीसचा जो पेपर आहे तो आतापर्यंतचा सर्वात अवघड पेपर आपण गृहीत धरू शकतो. तर या पार्श्वभूमीवर maharashtraमध्ये जे काही मेडिकल कोर्सेस आहेत जसे M B B S, B D S, B M S, B H M S या कोर्सेसचा जो कट ऑफ आहे तो शंभर टक्के खाली येण्याची शक्यता राहील. या कोर्सेसचा मागील वर्षी फायनल कट ऑफ काय होता, तसेच यावर्षी कट ऑफ किती मार्कपर्यंत खाली येऊ शकतो या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला maharashtraतील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण कोर्सनुसार मागील वर्षीचे जे काही फायनल कट ऑफ होते म्हणजेच या या मार्कपर्यंत विद्यार्थ्यांना M B B S असो, B D S असो किंवा बी एम एस आणि B H M S असो या कोर्सेसपर्यंत ॲडमिशन झालं होतं व यावर्षी हा कट ऑफ किती मार्कपर्यंत कमी येऊ शकतो ही माहिती आता आपण पाहू. जर आपण ओपन कॅटेगरीचा विचार केला तर मागील वर्षी ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंडपर्यंत सहाशे एकोणतीस मार्कवर विद्यार्थ्याला government M B B S कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं होतं. यावर्षी हा कट ऑफ साधारण सहाशे मार्कपेक्षा कमी जाण्याची शक्यता राहील. तसेच जर आपण प्रायव्हेट M B B S कॉलेजेसचा विचार केला तर या कॉलेजमध्ये ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंडपर्यंत पाचशे अठ्ठ्याण्णव मार्कपर्यंत विद्यार्थ्याला private M B B S college मिळालं होतं. यावर्षी हा कट ऑफ साधारण पाचशे पन्नास ते पाचशे साठ या दरम्यान राहण्याच्या दाट शक्यता आहेत. त्यानंतर जर आपण government B D S कॉलेजचा विचार केला तर government B D S कॉलेजचा जो ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ होता तो होता पाचशे सत्याऐंशी मार्कपर्यंत.
यावर्षी हा कट ऑफ साधारण पाचशे चाळीस ते पाचशे पन्नास या दरम्यान राहू शकतो. प्रायव्हेट बी डी एस कॉलेजमध्ये साधारण मागील वर्षी तीनशे पस्तीस मार्कपर्यंत ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं होतं. यावर्षी हा कट ऑफ तीनशे मार्कपेक्षा कमी येण्याच्या दाट शक्यता राहतील. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना जो काही आता NEET U G दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड स्कोअर तीनशे मार्कपेक्षा कमी येत आहे व जर तुम्हाला maharashtraमध्ये बी डी एस करण्याची इच्छा असेल तर तुम्हाला यावर्षी तीनशे मार्कपेक्षा कमी मार्कवर देखील maharashtraमध्ये बी डी एस या कोर्ससाठी ॲडमिशन मिळेल. त्यानंतर आता आपण बी एम एस संदर्भाने माहिती घेऊ. तर मागील वर्षीचा जर आपण विचार केला तर ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन पर्यंत पाचशे नऊ मार्कवर विद्यार्थ्याला government M B B S college मिळालं होतं. या वर्षीचा जर आपण विचार केला तर maharashtraमध्ये जे काही government B M S colleges आहेत त्या कॉलेजेसचा जो कट ऑफ आहे तो साधारण पाचशे सत्तर ते पाचशे ऐंशी या दरम्यान राहण्याच्या दाट शक्यता आहेत किंवा कट ऑफ यापेक्षाही कमी जाऊ शकतो. त्यापुढे जर आपण प्रायव्हेट बी एम एस कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजेसमध्ये मागील वर्षी साधारण तीनशे चाळीस मार्कपर्यंत ॲडमिशन झाले होते. यावर्षी maharashtraमध्ये प्रायव्हेट बी एम एसचा जो कट ऑफ आहे हा देखील तीनशे मार्कपर्यंत येऊ शकतो. जर रिझल्ट अशाच प्रकारे लागला ज्या प्रकारे पेपरचं डिफिकल्टी लेवल होतं, जर विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक कमी मार्कवर देखील चांगला आला तर नक्कीच maharashtraमध्ये जो प्रायव्हेट बी एम एसचा कट ऑफ आहे तो तीनशे मार्कपर्यंत किंवा त्यापेक्षाही कमी जाऊ शकतो. तर अशा प्रकारे हे कोर्सनुसार आपण कट ऑफ पाहिलेले आहेत की मागील वर्षी कट ऑफ काय होता आणि या वर्षी किती मार्कपर्यंत कमी येऊ शकतो. ही जी माहिती आपण पाहिली आहे ही ओपन कॅटेगरी संदर्भाने माहिती घेतलेली आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व इतर maharashtraतील विद्यार्थ्यांपर्यंत या महत्त्वपूर्ण व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्याही विद्यार्थ्यांची यामुळे मदत होईल. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना NEET U G दोन हजार पंचवीस प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंग घेऊ शकतात. पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर कॉल करून किंवा व्हॉट्सअप मेसेज करून अधिक माहिती घेऊ शकता. या संदर्भाने तुम्हाला जर आणखी डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेड काउन्सिलिंग संदर्भाने सविस्तर माहिती दिलेली आहे, ती माहिती तुम्ही एक वेळेस वाचून घ्या. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया.
धन्यवाद.